ढेकणाने पण वाजवली आहे, पण अजून रस्त्याने पण वाजवली आहे. त्या दोन पाठी बघू शकता कसं ऍक्सिडेंट झालं टर्न मारताना. म्हणून घाटामध्ये ना गाडी ना सावकाशच चालवा मित्रांनो, टाइम लागला तरी चालेल पण आरामात जावा. मित्रांनो फॉग कसारा घाटच्या पुढे फॉग एवढा आहे ना काय दिसतच नाहीये. पूर्ण ना रस्ता ना धुक्याने वेढलेला आहे, वेढलेला. आणि मस्त पैकी थंड वातावरण आणि रिमझिम पाऊस पडतोय, वातावरण एकदम मस्त आहे. तेव्हा शाळेतली आठवण आली रे, मजाक मस्ती करत चालले होते काय मुलं.
मित्रांनो, आतापर्यंत तीन तास झालेले आहेत, तरी पण आम्ही लाईन लाईनमध्येच आहोत. आणि हे बघा सर्व कशी मंडळी.
मित्रांनो, भिवंडी पासून ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. या ना ढेकणाने पूर्ण ट्रॅफिक केली आहे. आडवा तिडवा घुसतच आहे ढेकून. अरे जाणार नाही तरी पण याला घुसवतोय कशाला याला एर्टिगावाला. याला बाईक तरी जायला जातील. स्वतः पण अडकून ठेवतोय, दुसऱ्यांना पण अडकून ठेवतोय. हा काय बंद पडला तो? नाही रे, मी ह्याला बोलतोय अर्टिगावाल्याला. ढेकणाने पण वाजवली आहे, पण अजून रस्त्याने पण वाजवली आहे. रस्ता एवढा घाण आहे ना, रस्ता इथं बनवला आहे तोच खराब झालाय परत. काय यूज करतात काय माहित केमिकल. बनवायचं तर प्रॉपर बनवत नाही, पूर्ण हे काय सगळे चहाच्या टपरे. येताना आपल्याला दुसऱ्या साईडने यायला लागलेलं आहे. हे काय कसलं ट्रॅफिक आहे बघ. त्या भिवंडी पासून ती इथपर्यंत आहेतच आहे.
मित्रांनो, भिवंडीपासून ट्रॅफिक भेटलं ते अजून याला होतच नाहीये. रस्त्याचं भरपूर काम असल्यामुळे हेवी व्हेकलने भरपूर जाम करून ठेवलंय.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे शहापूरच्या पुढे आणि शहापूरच्या पुढे एकदम रस्ता चांगला आहे. आणि जर तुम्ही बघितला तर आता मगाशी भिवंडीच्या पुढे एवढा घाण रस्ता होता ना, अक्षरशः गाडी चालवायला कंटाळा आलेला. खड्डे खड्डे पूर्ण असं दिसत होतं चहाच्या टपऱ्याच आहेत सगळीकडे. आणि नवीन रस्ता होता अक्षरशः मित्रांनो, नवीन रस्ता एकदम खड्ड्याने माजलेला होता.
शंकराला आवडे बेलाचे पान पान, गणपतीला आवडे दुर्वा. मित्रांनो, आता मी थांबलो आहे लाहेला. नंतर मला इथं भेट दिसलं हे जोशी, पुण्याचे सुप्रसिद्ध जोशी वडेवाले. आणि हे आहे लाहेचे सर्व्हिस रोड, सर्व्हिस रोडला लागूनच आहे. आणि बघूया आता.
मित्रांनो, आता मी आलो आहे आतमध्ये हॉटेलच्या आणि हे बघा मस्तपैकी इकडे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे आणि आतमध्ये पण टेबल एकदम मस्त आहे, लाकडाचे बनवलेले आहेत आणि हे सिमेंटचे बसण्यासाठी बनवले आहेत टेबल. आणि प्रत्येक ठिकाणी टेबलच्या इथं मित्रांनो श्लोक लिहिले आहेत. आणि मित्रांनो हे बघा प्रत्येक ठिकाणी इथं पण धूप ठेवलेले आहे, जेणेकरून वातावरण एकदम मस्त राहावं. मित्रांनो, मी मागवली आहेत भजी, कांदा भजी. आणि बाहेर पण मस्त की वातावरण आहे थंड आणि मस्त की पाऊस पडतोय, म्हणून काहीतरी हलकंच नाश्ता खावा म्हणून भजी मागवली आहेत आणि चहा गरमागरम. आणि अशा वातावरणामध्ये भजी खाण्यास वेगळाच आनंद आहे.
मित्रांनो, मस्त भजी होती, तुम्ही इथं नक्की विजिट करा जर तुम्ही नाशिकला कधी जात असाल तर.
मित्रांनो, शहापूरच्या पुढे एकदम रस्ता मस्त होता. आता येणार आहे कसारा घाट. आता कसारा घाटपर्यंत रस्ता चांगला होता. आता बघूया कसारा घाटच्या पुढे रस्ता कसा आहे.
मित्रांनो, घाटामध्येच पडली वी बंद, कसली मोठी मशीन आहे. घाटामध्ये आल्यावर मित्रांनो ना गाड्या सावकाशच चालवा. आणि जे मोठे ट्रक असतात वगैरे ना त्यांच्यापासून लांबच गाडी राहून गाडी चालवा. कधी काय त्यांचा ब्रेक फेल होऊ शकतो, काय सांगू शकत नाही. सिग्नल देत नाही आणि यांना जजमेंट असतं पण पाठी बघत नाही कोण येतं. गाडी यांची मोठी असते ना, लगेच टर्न घेतात ते.
थांब, याला एवढ्यात ओव्हरटेक करू नको, थांब.
मित्रांनो, कुठल्याही घाटामध्ये बाईक किंवा कार चालवण्यामध्ये एवढी मजा येते ना, परत आजूबाजूचा परिसर बघण्यामध्ये, तसंच पावसाळ्यामध्ये तर घाट एकदम मस्त वातावरण करून जातात, कारण आजूबाजूचे हिरवळ वगैरे धबधबे वगैरे पाण्यामध्ये मस्त मजा वाटते. तसंच तेवढा धोकादायक पण आहे मित्रांनो.
तुम्ही पाठी बघू शकता कसं ऍक्सिडेंट झालं टर्न मारताना. म्हणून घाटामध्ये ना गाडी ना सावकाशच चालवा मित्रांनो, टाइम लागला तरी चालेल पण आरामात जावा. आणि अशी गाडी ना लेफ्टने चालू नको जास्त हा, कारण फॉगच्या ठिकाणी थांबून थांबलेली असतात गाड्या. हे बघ अशा मेल्या आणि कितीची स्पीड घेतली, पन्नासशे खालीच ठेव इथे या टायमाला. मित्रांनो, फॉग कसारा घाटच्या पुढे फॉग एवढा आहे ना काय दिसतच नाहीये. पूर्ण ना रस्ता ना धुक्याने वेढलेला आहे, वेढलेला. आणि मस्त पैकी थंड वातावरण आणि रिमझिम पाऊस पडतोय, वातावरण एकदम मस्त आहे. बघा तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की काय माहित नाही, पण बघा कायच दिसत नाही या पुढचं वातावरण. हा का माणूस पण दिसत नाही, एवढा बाजूला आल्यावर दिसतोय. मित्रांनो, असं वाटतंय ना त्याच्या आधी फॉग नसतो रस्त्याच्या आधी, आणि अचानक पुढे फॉग चालू होतो ना, असं वाटत मस्त वातावरण वाटतंय. असं वाटतंय ना डायरेक्ट ना रस्ता ना ढगामध्ये गेलाय. मित्रांनो, ह्या साईडला असं वाटतंय ना की ढग ना आपल्यासाठी खाली भेटायला आले आहेत जणू काही. हे बघा ना, पूर्ण ना घर आहेत ना तिकडे, त्याच्यापर्यंत आलेले आहेत दिसतायत. एकदम मस्त वातावरण, मनाला आनंद करणार. पडला वाटतं याला, स्लिपलेलाच पडला. बघितलं, येत असेल मस्त झुकवून गाडी. इकडे कसं हे बघ, शाळेतली आठवण आली रे, मजा मस्ती करत चालले होते काय मुलं. <laughs>
मित्रांनो, या शाळेतल्या मुलांना घरी जाताना बघून मला एकच वाक्य येतं, गेले ते दिवस राहिले ते आठवणी.
अल्ट्रॉन भाई, तुला जायचंय की नाही? हे बघ, इथं पण वॉटरफॉल आलाय ना. हे बघ, हे बघ, हा बघ, तो बघ चाललाय, मस्त दिसतो तो वॉटरफॉल. जंगल जंगल, त्यावर झरा बघ कसला वाहतोय तो वर. झरा म्हणजे आपला हे वॉटरफॉल.
मित्रांनो, अजून आपल्याला सहा सात किलोमीटर आहे आपल्या डेस्टिनेशनला पोचायला. तसंच मित्रांनो, येताना आपल्याला शहापूरच्या आधी आणि भिवंडीच्या पुढे रस्ते एकदम भरपूर खराब होते आणि शहापूरच्या पुढे एकदम मस्त रस्ते आहेत. आणि टोटल आपल्याला सहा तास तरी लागले इथपर्यंत यायला. रस्त्याचं भरपूरच काम बाकी आहे मित्रांनो.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आज आपण आलो आहे नाशिकला Trimbakeshwar jyotirlinga ठिकाणी आणि आता आपण आहोत त्र्यंबक ठिकाणी आणि माझ्यासोबत आहेत मयूर. तुम्ही याला बघितलं असेल ट्रेकिंग, नेहमी माझ्याबरोबर ट्रेकिंगला. चला आता दर्शन घेऊया मित्रांनो. आणि पार्किंगला आहे पन्नास रुपये आणि फोर व्हीलरसाठी आहे शंभर रुपये.
मित्रांनो, तुम्हाला कडा वगैरे घ्यायची असेल तर पन्नास शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. तसेच छोट्या मोठ्या वस्तू वीस तीस रुपयाला आहेत. मिठाई वगैरे घ्यायची असेल तर शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. मित्रांनो, हा आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी मुख्य प्रवेशद्वार, महाद्वार आणि इथून आपल्याला जाण्यासाठी दोनशे रुपये डोनेशन देऊन आतमध्ये जावं लागतं. महादरवाजाच्या बाजूलाच आपल्याला बॅग आणि शूज ठेवण्यासाठी लॉकर आहे.
साधी पुढे आहे. अ, मित्रांनो, इकडे किती बॅग ठेवण्यासाठी किती तीस रुपये एक बॅग आणि दोन चपला म्हणजे माझं न्यायचं. आणि त्याच्याच पुढे गेल्यावर आपल्याला साधी लाईन भेटेल आणि पाठी होती दाखवलं तुम्हाला पाठी इकडे आहे, म्हणजे आपला दोनशे रुपये देऊन आतमध्ये जायचं आणि फ्री एंट्रीवाला आता तिकडे चाललोय आपण. मित्रांनो, ते बघा, ते त्र्यंबकेश्वर मंदिर, त्याच्या पुढे इकडे अजून एक लाईन आहे आणि त्याच्यानंतर इथे अजून एक आहे. त्याच्या पुढे आल्यावर आपल्या साई साई सागर पूजा भंडाराच्या लेफ्टला आपल्याला जायचं आहे. इथून आहे फ्रीवाली एंट्री. चला आता आतमध्ये जाऊया.
मस्त गर्दी आहे. इकडे जायचं ना? तर मित्रांनो आता आतमध्ये आलेलो आहे.
मित्रांनो, आतमध्ये पूर्ण जायला भेटणार नाही, तसं आपल्याला इथं लाईव्ह स्क्रीनवर दर्शन घेता येतं. मित्रांनो, आज सॅटर्डे असून तुम्ही बघू शकता प्रचंड गर्दी आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही लाईनीमध्ये दमला असाल, थकला असाल तर इथं तुम्हाला व्यवस्था पण केली आहे बसण्यासाठी वगैरे. तसंच मित्रांनो, वॉशरूम पण इकडे बाहेर बघू शकता आहे इथं. मित्रांनो, आतापर्यंत तीन तास झालेले आहेत, तरी पण आम्ही लाईन लाईनमध्येच आहोत. आणि हे बघा सर्व कशी मंडळी. हे मंदिर ब्रह्मगिरी, निलगिरी आणि कालागिरी या तीन टेकड्यांमध्ये आहे. मंदिरात शिव, विष्णू आणि ब्रह्मा यांचे प्रतिनिधित्व करणारी तीन लिंगे आहेत. मित्रांनो, तुम्हाला डाव्या साईडला दिसत आहे ती व्ही आय पी एंट्रीची लाईन आणि उजव्या साईडला दिसत आहे ती फ्री एंट्रीची लाईन. दोन्ही पण शेवटली एक-, एकत्र मर्ज होतात. त्र्यंबकेश्वर शिव मंदिर हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील त्र्यंबक शहरातील एक प्राचीन हिंदू मंदिर आहे, जे नाशिक शहरापासून अठ्ठावीस किमी आणि नाशिक रोडपासून चाळीस किमी अंतरावर आहे. हे हिंदू दैव शिव यांना समर्पित आहे आणि महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर येथे हिंदू वंशावळीची नोंद असलेल्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. पवित्र गोदावरी नदीचे उगमस्थान त्र्यंबकजवळ आहे.
मित्रांनो आता वाजले सव्वा पाच. आम्ही लाईन लावली होती कितीला? सव्वा बाराला, आणि आम्हाला दर्शन भेटलं आहे सव्वा पाचला. आणि नंतर पाच मिनिटानंतर बाहेर आलो. एवढी गर्दी होती ना मित्रांनो आज, भरपूर. मग कशी वाटली गर्दी?
शिर्डीपेक्षा पण लय जास्त.
मित्रांनो, मी मंदिराच्या इथून निघालो पावणे सहाला, कारण रात्र पण होणार होती आणि कारण मला घसा कसारा घाट त्याच्या रात्र होण्याच्या आधी पार करायचा होता, म्हणून मी कुठेच काय कॅमेरा वगैरे लावला नाही, मी शूटिंग केली नाही आणि निघालो.
आणि आम्ही आता कसारा घाट पार केलेला आहे आणि आता नॉनस्टॉप चाललेलो आहे, आणि मधी मधी दिसत पण नाही आहे काळोख असल्यामुळे, आणि लाईट पण एवढी हेवी हे नाही आहे, म्हणजे प्रकाश पण एवढा पडत नाही आहे आणि खड्डे येतात मधी मधी ते पण दिसत नाही आहे आणि पाऊस पण भरपूर पडतो आहे. म्हणून मी आता डायरेक्ट भिवंडीला थांबणार आहे तिकडे जेवण्यासाठी, मध्ये कुठे स्टॉप घेणार नाही आहे.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे भिवंडीला करिश्मा ढाब्याला आणि आम्ही निघालो होतो साडेपाचला आणि आता वाजले दहा. पाऊस भरपूर जबरदस्त होता आणि फॉग असल्यामुळे काहीच पुढचं दिसत नव्हतं. मग आम्ही हळूहळू आलो आणि आता वाजले दहा आणि आम्ही करिश्मा ढाब्याला थांबलो आहे. आणि करिश्मा ढाब्याला सर्व नॉनव्हेजच भेटतं. वे व्हेजमध्ये पण नॉनव्हेजचं तेल वगैरे यूज करतात, म्हणून मयूरने मागवलं आहे आणि मी व्हेजमध्ये मागवलं आहे पुटिंग. चला आता खाऊया आणि घरी निघूया. मित्रांनो, करिश्मा ढाबा तुम्हाला हायवेलाच भेटेल. तुम्ही जर गुगल सर्च केला तर तुम्हाला इझिली फाइंड फाइंड होईल.